लाडक्या बहिणीचा खरा सन्मान होतोय का हा संशोधनाचा विषय आहे त्यानंतर सन्मानावर बोलता ये आयपीएस अधिकारी अंजना कृष्णा यांना अजित पवारांकडनं दमदाटी केल्याप्रकरणी रोहिणी खडसे यांनी टीका केली आहे सन्मान करण्याचं दाखवले जात आहे दुसऱ्याकडे एका आयपीएस महिला अधिकाऱ्याला जातो उपमुख्यमंत्र्यांनी कसं पाहतो लाडक्या बहिणींचा पण खरा सन्मान होतोय का हे पण बघणं गरजेचं आहे कारण एकीकडे आपण म्हणतोय त्यांना सन्मान दिला जातोय आणि नंतर ते पैसे वसूल करण्याच्या बातम्या आम्ही बघतोय किंवा त्यांनाच वेगवेगळ्या निकषामध्ये कसं अडकवून त्यांना ती संख्या जे लाभाची संख्या आहे ती कशी कमी करता येईल यासाठी प्रयत्न एका बाजूला सरकार करताना दिसतय त्याच्यामुळे किती सन्मान केला जातोय हा खरं पहिला संशोधनाचा विषय आहे आणि मग नंतर आपण सन्मानाच्या <laughs> बाबतीत बोलूया जलसिंजन भटाळ्याचं भूत जे पुन्हा एकदा तिथं अजितदाच्या मानभूटीवर कशाचं पाहायला मिळते कारण जलसिंजन भटाळ्याचं पाप हे देवेंद्र फडणवीस यांनी लपवलं असं पुनरुच्चार आता विजय पांडे साहेबांनी केलेला आहे मी नाही ऐकलं आणि मला माहिती नाही तो संपूर्ण विषय त्याच्यामुळे त्याच्यावर मी नाही बोलतो